Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हातकणंगले तालुक्यातील नेज इथं कारवाई करत बेकायदेशीरपणे गांजा बाळगणाऱ्या आठ जणांवर कारवाई केली होती. त्यांच्याकडून एक्केचाळीस किलो गांजा जप्त करत हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मात्र संशयितांची अटक बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद करत आरोपींच्या वकिलांनी आरोपींची तत्काळ मुक्तता करण्याची मागणी न्यायालयात केली. त्यानुसार पेठवडगाव न्यायालयानं संशयितांचा जामीन मंजूर केल्याचं ॲडव्होकेट सचिन माने यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील नेज इथं बेकायदेशीरपणे गांजा विक्री आणि खरेदीसाठी लोक येणार असल्याची माहिती Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार पथकानं कारवाई करत आठ जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून एक्केचाळीस किलो गांजासह तीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी अटक केलेल्या आठ जणांना पेठवडगाव न्यायालयात हजर केलं. यावेळी संशयितांच्या वतीनं advocate Sachin Mane, advocate Omkar Kurude, advocate Sanket Parmaje यांनी आरोपींची अटक बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद न्यायालयासमोर मांडला. तो ग्राह्य मानून न्यायालयानं आरोपींची अटक बेकायदेशीर ठरवून त्यांची तत्काळ सुटका करण्याचे आदेश दिले. न्यायालयानं कोणत्याही अटी शर्थींशिवाय सर्व आरोपींना तत्काळ मुक्त केल्याचं ॲडव्होकेट सचिन माने यांनी सांगितलं. दरम्यान एक्केचाळीस किलो गांजा जवळ बाळगल्याप्रकरणी न्यायालयात हजर केल्यानंतर त्याच दिवशी संशयितांची सुटका झाल्यानं वकील वर्गात हा चर्चेचा विषय बनलाय.